गेल्या दोन चार दिवसापासून सचिन वाजे, अनिल देशमुख आणि देवेंद्र फडणवीस हा जो काही महाराष्ट्रामध्ये वाद रंगलाय, खरं तर मूळ कारण याचं कोणाकडूनही स्पष्ट होत नाही. कोण सचिन वाजे? प्रत्येक जण आज सचिन वाजे, कोणी म्हणतं भाजपचा प्रवक्ता आहे, कोणी म्हणतं की बाकी इतर का याच्यामध्ये तो गुंड असल्यामुळे त्याच्या स्टेटमेंटला महत्व नाही. परंतु या महाराष्ट्राच्या सर्व जनतेला एकदा मी सांगू इच्छितो, हा सचिन वाजे जेव्हा निलंबित झाला त्या टायमाला उबाठा गटाला जो काही आमच्या त्या काळातल्या नेत्यांना जो काही पुळका आला होता, तो शिवसेनेचा उपनेता होता आणि तो सेना भवनमध्ये बसायचा. त्याला एक सन्मानाचं स्थान देण्याचं काम त्या काळामध्ये उबाठा गटाने केलं होतं, हे अनेकाला आणखी माहिती नाही. मग जसं सरकार आलं त्यावेळेला या सचिन वाजेला पुन्हा आपला मोहरक्या म्हणून सर्व्हिसमध्ये पुन्हा घेण्यात यावं यासाठी प्रयत्न कोणी केले? उबाठा गटाने. जेव्हा ह्या सर्व बाबी झाल्यानंतर ज्या महत्वाच्या होम डिपार्टमेंटच्या बैठका व्हायच्या, सचिन वाजे पोस्ट तशी छोटी, परंतु या सर्व मोठ्या बैठकीमध्ये सचिन वाजे हा आवर्जून उपस्थित राहायचा. काय कारण होतं त्याचं? तर तो हे सगळ्याचा फीडबॅक हा उबाठांना द्यायचा. आज ज्या सचिन वाजेवर आरोप प्रत्यारोप करतायत, प्रवक्ता म्हणल्या जात आहेत, तो आता खऱ्या अर्थानं ह्या दोघाही राजकीय पुढाऱ्यांच्या याच्यामध्ये आपला बळी जातो की काय अशा भावनेतून त्यांनी आज स्वतःहून नार्को टेस्टची मागणी केली. मला वाटतं महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा हे खरं खोटं कळालं पाहिजे. तो जर नार्को टेस्टला तयार असेल, अनिल देशमुख या नार्को टेस्टला तयार होणार नाही, किती मागण्या करा तुम्ही, कारण की सर्व महाराष्ट्राला माहिती आहे, अनिल देशमुखाला माहिती की त्या काळामध्ये आपण बदल्याचं रेट कार्ड मंत्रालयामध्ये त्यांच्या डिपार्टमेंटच्या समोर कसं लावलं होतं. म्हणून भ्रष्टाचार केलाच नाही असं म्हणायला त्यांची हिंमत तेवढी होणार नाही, किंवा नार्को टेस्टच्या समोर जायला सुद्धा त्यांची हिंमत होणार नाही. म्हणून आता त्या सचिन वाजेची एकदा नार्को टेस्ट झाली पाहिजे. तो जर तयार आहे ना, तातडीने नार्को टेस्ट करा आणि एकदा कळू द्या. हे जे भोंगे भुंकतायत ना, यांना बी यांनाही कळू द्या. तुम्हाला त्यांना ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे, हा सचिन वाजे मुळामध्ये शिवसेनेचा उपनेता होता की नाही होता, तो सेना भवनमध्ये बसत होता की नाही होता, या प्रश्नाचं उत्तर द्या म्हणून तुम्ही करत जा. कोणी आणलं सर्व्हिसमध्ये?
कोणी हिरेन शहाला मारायचा सुपारी दिली? कसा मेला हिरेन शाह? त्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व होतं? या सगळ्या बाबी ज्या आहेत एकदा स्पष्टपणे समोर जनतेच्या आल्या पाहिजेत. दरवेळेला तेच तेच उकरून काढून एकमेकावर आरोप करण्यापेक्षा सत्य परिस्थिती लोकांना कळाली पाहिजे, हे आमचं स्पष्टपणे मत आहे. संजय राऊत ठरल्याप्रमाणे सचिन वाझेचा माझा दुरान्वय संबंध नाही किंवा आम्ही त्याला ओळखत नाही, तो गुंड आहे, भाजपचा प्रवक्ता आहे, असं जे काही मूर्खपणाचं स्टेटमेंट देतोय त्या सेना भवन मधल्या ती कॅबिन त्यांना कदाचित आठवत नसेल ज्या ठिकाणी सचिन वाझे बसत होता आणि महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा फोन करत होता, हे त्यांना माहीत नसावं, कारण की सेनेचा आणि संजय राऊतचा तसाही अर्थार्थी संबंध नाही. कमर्शियल असलेल्या माणसाला शिवसेनाच आणखी कळाली नाही, त्याला ह्या बाकीचा इतिहास मला वाटतं माहिती नसावा किंवा त्याची बुद्धी ही भ्रष्ट झाली असावी.
तुमच्या घरात आता सध्या प्रेस चालू आहे, त्यामुळे संजय राऊतांनी जो शब्द वापरला तो उच्चारायचा का नाही असा प्रश्न आहे, पण त्यांनी जो शब्द वापरला तुम्ही ऐकलाय की नाही माहिती नाही, पण असंवैधानिक शब्द वापरला काय?
संजय राऊतची त्याची लायकी काय? त्याचं तोंड जेव्हा उघडतं ना त्याच्या तोंडातून फक्त घाणच पडते, हे महाराष्ट्राला माहिती. त्याच्याकडून तुम्ही अपेक्षा का करता? संजय राऊत हा चांगला बोलूच शकत नाही, त्याच्या तोंडात जी काही घाण आहे ना तोच ते ओकू शकतो, म्हणून त्याच्यावर भाष्य करणं काही महाराष्ट्राला काही नवीन नाही, महाराष्ट्राला त्याची जाण आहे. पक्ष संपवण्यामध्ये आघाडीवर असलेला हा नेता स्वतः अशा आविर्भावात भाषण करतो की जसं का लोक महाराष्ट्रासाठी व्याकुळ आहे की काय, परंतु ह्या मूर्खांना हे माहित नाही की या तुमच्याच मुळे त्या पक्षाचं झालेलं वाटोळं आहे. त्या शरद पवारांना जे आज फिरावं लागतंय ना त्यालाही कारणीभूत हेच आहेत आणि काही दिवसानंतर हेच लोक यांना या संजय राऊतला जोड्याने मारल्याशिवाय राहणार नाही.
चांदीवाला आयोगानंतर कारवाई का केली नाही असा सवाल फडणवीस विचारतात महाविकास आघाडी.
प्रश्न असा आहे, चांदीवाल आयोग हा नेमला कोणी? महाविकास आघाडी. त्या टायमाला अहवाल सादर कोणी केला? चांदीवाल साहेबांनी. मग तुमच्याकडे जेव्हा अहवाल आला, मग जर अनिल देशमुख निर्दोष होते असं त्यांना अहवाल न पाहता कळतोय, तर मग तो अहवाल त्यांनी प्रसिद्ध का केला नाही, हा हे आमचं त्यांच्यावर सवाल आहे. तुम्ही प्रसिद्ध करायला पाहिजे होतं ना, का कुणाची वाट पाहत होता? का तुम्हाला त्या अनिल देशमुखाच्या हिस्स्यातला काही हिस्सा पाहिजे होता म्हणून तो अहवाल दबून ठेवला होता? हा प्रश्न त्यांच्यासाठी, शंका ही त्यांच्यावर जाते, शंका ही देवेंद्र फडणवीसवर जात नाही, ही शंका त्यांच्यावर उपस्थित होते. आपल्या एका सहकार्याला जो गृह खातं सांभाळतोय त्याच्या पॉझिटिव्ह जर त्याचा अहवाल आला असेल, चांगला अहवाल आला असेल तर तुम्ही लपवला का? आणि जर अनिल देशमुखने त्या अहवालामध्ये मी निर्दोष आहे असं वाट त्यांना वाटतंय, हे कशाच्या आधारे, हा सुद्धा प्रश्न आहे. म्हणून अहवाल लिहिला गेला होता की अहवालाला फक्त चांदीवाल साहेबाचं नाव लावून अहवाल आपल्या मर्जीने बनवला होता, परंतु तो सादर का केला नाही, तो उघड का केला नाही, हा प्रश्न त्यांनी त्या वेळेच्या मुख्यमंत्र्याला विचारला पाहिजे.
तर सध्या मनोज जरांगेवरती टीका होत आहे. टीका करताना अनिल बोंडे म्हणाले की देवेंद्र फडणवीसांवर भुंकण्यासाठी काही कुत्रे ठेवलेले आहेत, असं मनोज जरांगे यांना उद्देशून थेट बोल.
हे बघा, मनोज जरांगे पाटलाचं जे आंदोलन चालू आहे ते त्यांच्या पद्धतीने चालू आहे आणि लोकशाहीमध्ये त्यांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा भाग आहे. म्हणून त्यांच्यावर मला वाटतं कोणत्याही प्रकारची टीका करण्याचं काही कारण सुद्धा नाही. त्यांनी किती उमेदवार उभे करावेत, राजकारण करावं की नाही करावं, निवडणूक लढवावी की नाही लढवावी, काय त्याच्या आंदोलनाला दिशा द्यावी, हा त्यांचा स्वतंत्र अधिकार आहे. आणि म्हणून त्या अधिकारावर त्यांनी केलेल्या भाष्यावर आपण भाष्य करणं मला वाटतं उचित नाही. लोकशाहीने बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने दिलेल्या अधिकाराचं जर ते पालन करून त्यांचं आंदोलन पुढे चालवत असतील तर मग त्याच्यावर उगाच टीका टिप्पणी करून आणखीन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये या मताचा आम्ही आहोत. त्यामुळंच आज उद्धव ठाकरे साहेबांसारख्या नेत्याला सुद्धा निर्णय घ्यायला मागं पुढं पाहावं लागतं. म्हणून त्यांना महाराष्ट्राचा दिशा, महाराष्ट्राला काय दिशा द्यावी, या मग टीका असेल, टिप्पणी असेल, टोमणे असतील, यावर महाराष्ट्र चालत नाही हे त्यांनी सुद्धा लक्षात घ्या. म्हणून संजय राऊत हा उद्या एखादा लिंबू घेऊन त्या उद्धव ठाकरे साहेबावर फिरवू नये म्हणजे कमवलं.
राज ठाकरे यांचं राजकारण मॅच फिक्सिंग असतं असंही संजय राऊत.
काय माहिती त्या संजय राऊतला दर दरवेळी तो संजय राऊत कशाला पाहिजे? एक सामनाचा पत्रकार तो ना कोणत्या आंदोलनात ना कोणत्या याच्या मोर्चेमध्ये अचानक झालेल्या नेत्यांच्या तोंडी असे शब्द येतात. त्यांना माहिती आहे का, शिवसेना प्रमुखाचे महाराष्ट्रव्यापी जेव्हा दौरे व्हायचे त्या टायमाला राज ठाकरे एकमेव नेता त्यांच्या बरोबर असायचे सगळ्या दौऱ्यामध्ये. आणि हे कालचे आलेले त्यांच्यावर त्या ठाकरे घराण्यावर जेव्हा टीका करतात त्या टायमाला स्वतःची लायकी काय हे तरी त्यांनी पाहिली पाहिजे.
राज ठाकरे म्हणतात की भाजपचा आमदार उमेदवार जो होता अयोध्येचा तो सगळ्यात पहिल्यांदा बोलला की चारशे पार झाले जागा की संविधान बदलणार, मग पहिल्यांदा नेरेटिव्ह कोणीच दिला असं राज ठाकरेचा सवाल.
काही चूक निश्चित भाजपच्या काही नेत्यांकडून झालेल्या आहेत, हे भाजपच्या नेत्यांनी स्वतः मान्य केलेले आहेत. म्हणून आता ती लोकसभेची पुनरावृत्ती या विधानसभेला होणार नाही याची काळजी आम्ही सर्वजण घेतो.
पण राज ठाकरे म्हणतात की लोकसभेत मी भाजपाला पाठिंबा दिला पण त्यात विधानसभेबाबत मी बोललेलो नव्हतो.
नाही, हे तर स्पष्ट आहे ना, राजसाहेबाची त्यावेळेची भूमिका स्पष्ट होती. लोकसभेसाठी मी नरेंद्र मोदीला जाहीर पाठिंबा देत आहे हे शिवाजी पार्कच्या सभेमध्ये त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. म्हणून विधानसभेचा कुठेही त्यांनी उल्लेख केला नव्हता, हे तेवढं सत्य आहे. आता त्यांनी काय भूमिका घ्यावी याच्यावर काही दिवसामध्ये त्यांचं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा असेल किंवा इतर नेत्यांशी असलेल्या काही बैठका होतील त्यात त्यांचा तो निर्णय ठरेल. म्हणून त्यावेळेचं त्यांचं स्टेटमेंट हे योग्य होतं.
ते आता म्हणजे तुमच्यासाठी धोक्याची घंटा ही आहे महायुतीसाठी, तिथे दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा महाराष्ट्रातल्या लढवणार.
कुणासाठी धोक्याची घंटा आहे ते काळ ठरवेल. राज ठाकरे साहेब आता उमेदवार उभे करणार, मग महायुतीला धोक्याची घंटा, मग जरांगे पाटीलचा उमेदवार उभं करत महायुतीला धोक्याची घंटा. अहो आम्हाला नाही, हे सगळं महाविकास आघाडीला धोक्याची घंटा आहे. तुम्ही काही दिवसांनी पाहाल महाविकास आघाडीमध्ये जी फाटाफूट होईल, जी पळापळ होईल, ही त्यांना आता त्यांच्या लक्षात येईल.
महाराष्ट्राचा मणिपूर होणार नाही याची काळजी शरद पवारांनी घ्यावी. शरद पवारांना महाराष्ट्राचा मणिपूर व्हायला हवा आहे की नाही असा सवाल राष्ट्रपती
मागच्या वेळेला मी बोललो होतो की मणिपूर होईल अशी तुम्ही शंका का उपस्थित करता? म्हणजे या महाराष्ट्रामध्ये येणारा जी कारखानदारी असेल किंवा या महाराष्ट्रामध्ये ज्या गुंतवणूकदार असेल त्यांनी महाराष्ट्रात येऊ नये अशी शरद पवारांची इच्छा आहे का? किंवा जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हावं, त्यांनी भांडावं, एकमेकांचे डोके फोडावे अशी त्यांची इच्छा आहे का? मग जर अशा पद्धतीचं राजकारण करायचं असेल आणि महाराष्ट्राचा मणिपूर होईल अशी भीती व्यक्त करत असतील, त्याचा अर्थ त्यांनी केलेला हा प्री प्लॅन आहे. त्यांना एक नेता म्हणून जेव्हा ते वरिष्ठ नेता स्वतःला समजतात किंवा महाराष्ट्र त्यांना मानतो, त्या टायमाला त्यांची भूमिका महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये अशी असली पाहिजे. ते तर म्हणतात तुम्ही आता पेटवा एकमेकाला आणि होऊ द्या मणिपूर. ही ही जी गोष्ट आहे ती सर्वांना खटकलेली आणि म्हणून त्याच्याबद्दलचं राजसाहेबांनी केलेलं ते उद्गार आहे.
म्हणजे काल शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट.